पैठण एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या ढोरकिन शिवारातील कापसाच्या शेतामध्ये बावीस गांजाचे झाडे असल्याची माहिती मिळाल्याने सोमवार रोजी दुपारी पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख व एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सपोनी ईश्वर जगदाळे सह पैठण तहसील प्रशासनाने छापा मारला यावेळी ढोरकिन शिवारातील मच्छिंद्र रावसाहेब मुळे यांच्या शेतातील अठ्ठावीस किलो वजनाचे बावीस गांजाचे झाड जप्त करण्याची कारवाई करण्यात आली. यासंदर्भात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ. सिद्धेश्वर भोरे मार्गदर्शनखाली पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सपोनी ईश्वर जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक संभाजी झिंजुर्डे, पोलीस जमादार राजेश चव्हाण, करतातसिंग सिंगल, गणेश खंडागळे तसेच महसूल पुरवठा विभागाचे निरीक्षक कैलास बहुरे, तलाठी सोनवणे यांनी केली.